लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
महिला वर्गासाठी नेहमीच युनिटी फाउंडेशनच्या वतीनं वेगवेगळ्या स्तरावर अनेक सामाजिक उपक्रम, स्पर्धा, उत्सव सोहळे आयोजित केले जातात. युनिटी फाउंडेशन नाशिकतर्फे काल एकोणीस फेब्रुवारी रोजी श्री छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या निमित्तानं महिलांची भव्य अशी बाईक रॅली काढण्यात आली. युनिटी फाउंडेशनच्या संस्थापिका तसेच अध्यक्षा ॲडव्होकेट एकता कदम यांच्या मार्गदर्शनाखाली महिलांची ही भव्य बाईक रॅली निघाली. सर्वप्रथम महाराष्ट्र राज्याचे आराध्यदैव श्री छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यास अभिवादन करण्यात आले. त्यानंतर शिवरायांचा जय जयकार करत रॅलीस प्रारंभ झाला. दरम्यान दरवर्षी शिवजयंतीच्या दिनी भव्य अशी बाईक रॅली काढण्यात येते. यंदाच्या वर्षी देखील ही परंपरा जपण्यात आलेली आहे. पारंपरिक वेशभूषेत महिला या बाईक रॅलीत मोठ्या उत्साहानं सहभागी झालेल्या होत्या. दरम्यान तारवाला नगर ते के के वाघ कॉलेज, द्वारका मार्गे panchvati, Mumbai नाका ते कानिफनाथ चौक भागातून ही रॅली मार्गस्थ झाली. राजीव नगर येथे या रॅलीचा समारोप झाला. दरम्यान या रॅलीत जवळपास दोनशे पन्नासहून अधिक महिला सक्रियपणे सहभागी झालेल्या होत्या. यावेळी युनिटी फाउंडेशनच्या संस्थापिका तसेच अध्यक्षा ॲडव्होकेट एकता कदम यांनी शिवजयंतीच्या सर्वांना शुभेच्छा देत या शिवजयंतीच्या निमित्तानं आयोजित करण्यात आलेल्या बाईक रॅली संदर्भात आपले मनोगत व्यक्त केले.
नमस्कार नाशिककर, मी ॲडव्होकेट एकता प्रशांत कदम, युनिटी फाउंडेशनची फाउंडर अँड प्रेसिडेंट. आज आपण शिवजयंतीनिमित्त खूप अ, भव्य अशी रॅली ऑर्गनाईज केलेली होती आणि त्या रॅलीला आम्हाला खूप खूप असा छान प्रतिसाद मिळाला आणि ही रॅली तारावाल नगर ते राजीव नगर इथपर्यंत होती आणि अ, खरंच खूप महिलांनी एन्जॉय पण केला. आणि अ, मी अ, सर्वप्रथम तुम्हाला सगळ्यांना विश पण करते की अ, सगळ्यांना अ, श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या शिवमय शुभेच्छा. आणि अ, रॅली अ, रॅली आपण जिथे समारोप केला ते देवानंद बिरारी सर, त्यांनी पण आपलं खूप छान असं स्वागत केलं, आपला सत्कार केला आणि अ, खूप सुंदर त्यांनी पण स्वागत केल्याबद्दल त्यांचाही मी आभार मानते. आणि असेच आपण युनिटी फाउंडेशनतर्फे पुढे पण प्रोग्राम घेणार आहोत. असे आपले प्रोग्राम वर्षभर चालू असतात. आणि अ, मला महिलांना याद्वारे एकच सांगायचं आहे की तुम्ही पण अ, आम्हाला जॉईन व्हा आणि आपण सगळे मिळून अ, पुढे जाऊ. Thank you so much. Jai Jijau, Jai Shivray.
दरम्यान महिलांकरता सामाजिक उपक्रम नेहमी सक्रियपणे राबवले जातात. महिलांसाठी नेहमीच वेगवेगळ्या स्तरावर सामाजिक उपक्रम आयोजित केले जातील, असं आश्वासन यावेळी एकता कदम यांनी रॅलीचा समारोप करताना दिलंय. संजय परमार, nashik news, Nashik.